नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची ही मागणी लवकरच पूर्ण होणार, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे मिळणार लाभ, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी अजूनही महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत आहेत. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील महागाई भत्ता वाढ लागू अपेक्षित आहे. खरे तर याच धर्तीवर महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांना 1 जुलै 2025 पासून 58% दराने डीए लागू करण्याचा शासन निर्णय निर्गमित केला आहे. राज्य सरकारकडून अधिकृत आदेश जारी झाल्याने या अधिकाऱ्यांना केंद्राच्या धर्तीवर वाढीचा लाभ मिळू लागला आहे. मात्र राज्य शासन सेवेतील इतर सर्व अधिकारी कर्मचारी तसेच राज्य निवृत्ती पेन्शनधारकांसाठी अद्याप डीए वाढ लागू करण्यात आलेली नाही. त्यामुळे राज्यातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. पण आता सरकार यावर सकारात्मक निर्णय घेणार आहे. दिवाळीच्या आधीच याबाबत निर्णय होणे अपेक्षित होते, मात्र फडणवीस सरकारने याबाबत सकारात्मक निर्णय घेतला नाही. त्यामुळे नोव्हेंबर महिन्यात तरी या संदर्भातील निर्णय होईल अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. पण या महिन्यात राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने आचारसंहिता लागू केल्याने निर्णय लांबणीवर गेला आहे. राज्यातील निवडणुकांचा कार्यक्रम डिसेंबर 2025च्या अखेरपर्यंत सुरू राहणार असल्याने आता शासनाची इच्छा असली तरी सुद्धा पुढील 2 महिने म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यात याबाबतचा निर्णय घेता येणार नाही. त्यामुळे डीए वाढी संबंधीचा अधिकृत शासन निर्णय डिसेंबर महिन्याच्या अखेरीस किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर म्हणजेच निकाल लागल्यानंतरच निर्गमित होण्याची शक्यता आहे. आता कर्मचाऱ्यांमध्ये सर्वाधिक चर्चा होणारा मुद्दा म्हणजे डीएची थकबाकी मिळणार का? तर सरकारी सूत्रांच्या माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राच्या धर्तीवर 1 जुलै 2025 पासून महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 55% दराने महागाई भत्ता दिला जात आहे. थोडक्यात यामध्ये आणखी 3 टक्क्यांची वाढ होणार असून 58% दराने डीए वाढ लागू होईल. तसेच महागाई भत्ता वाढीचा फरकही मागील तारखेपासून देण्याची शक्यता आहे. म्हणजेच 1 जुलैपासून महागाई भत्ता वाढ लागू राहील आणि जेव्हा हा महागाई भत्ता प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांना मिळेल तेव्हा फरकाची रक्कम पण दिली जाईल. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.